Namus Lyfमध्ये तुमचं स्वागत आहे फ्रेंड्स. चला आपण आता पितृपक्षातील नैवेद्य स्वयंपाक आपण ही थाळी बघणार आहोत. तर कशी सकाळी लवकर आंघोळ वगैरे करून आपण कशी केली, 1.5-2 तासामध्ये सहज होऊन जाते. अगोदर उठून सर्वात अगोदर मी अगोदर कुकर लावलं, डाळ भात करून घेतला. कुकर लावून त्याच्यात 3 शिट्ट्या काढल्या आणि डाळ भात बनवून बाजूला ठेवला आहे बघा. त्यानंतर मी इथं खिरीकरता तांदूळ भाजून घेतले तुपामध्ये. तांदूळ भाजून ते भिजत घालायचे 1-1.5 तास. तोपर्यंत आपण बाकीचं बघूया. बघा, तांदूळ पाणी टाकून भिजत घालून दिले. त्यानंतर आपण इथं भाज्या करायला घेतल्या आहे. मी रात्रीच भाज्या चिरून ठेवल्या होत्या, आता फक्त त्यांना परतून घेतलं. अगोदर गवार टाकली कढाईमध्ये, तेल टाकलं, जिरे, मोहरी आणि त्याच्यानंतर गवार टाकल्यानंतर डांगर आणि भेंडी हे एकत्र शिजवून घेतलं. शिजायला खूप काही वेळ नाही लागत, 1-2 मिनटात भाज्या शिजतात. फक्त कारलं नाही टाकलं याच्यामध्ये. आता मी झाकण ठेवून देते. यानंतर आपण आहे ना रात्रीच उडदाची डाळ भिजत घालून ठेवली होती वड्यांकरता, ती आता मिक्सरला काढून घेते. हिरव्या मिरच्या टाकल्या आहे, लसूण टाकला आहे, लसूण आलं टाकलं आहे आणि मीठ टाकलं आहे. ते आपण मिक्सरला लावून घेणार, त्याचं वाटण बनवून बाजूला ठेवणार. आता हे बघा, इथं भाजी शिजली आहे. 1-2 मिनटात शिजते भाजी, काहीच वेळ लागत नाही. आपण तोपर्यंत हे वाटण काढून घेतलं आहे वड्यांचं. हे बघा, भाजी शिजून मी काढून ठेवली. त्याच्यानंतर आपण कारलं सेपरेट करणार आहे, कारण कारलं शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे कारल्याची भाजी आपण सेपरेट बनवणार आहे. फ्राय करून घेतलं आहे कारलं, त्याच्यामध्ये मीठ, मिरची आणि धनिया पावडर टाकली. ते पण इतक्यात होतं 1-2 मिनटात. आता हे बघा, डाळ भात आणि भाजी आपली तयार झाली आहे. डाळीमध्ये फक्त हळद टाकली आहे. कारल्याची भाजी पण तयार झाली आपली. आता आपण इथं पातेलं ठेवलं आहे, पातेल्यामध्ये कढी बनवून घेणार आहे. बघ, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, लसूण, जिरे, मोहरी आणि दह्यामध्ये डाळीचं पीठ घातलं होतं, मिक्स करून ठेवलं होतं. ते पण लगेच आता इकडं मी कढी पण बनवून घेते. बघा, थोडंसं पाणी टाकायचं, मीठ टाकायचं आणि 1 चमचा साखर टाकायची. कढी पण बनवून घेतली आहे. कढी उकळी आल्यानंतर एका पातेल्यात मी काढून घेतली फटाफट. सकाळी उठल्यानंतर हे बघा, स्वयंपाकाला काहीच वेळ नाही लागत. ही कढी काढून घेतली आणि साईडला दिली ठेवून. त्यानंतर मी इथं एका काळ्या वाटणाकरता, काळ्या रस्सीकरता खोबरं भाजून घेतले, कोथिंबीर आणि आलं आणि लसूण घेतली. ती मिक्सरला फिरून घेते, मसाला तयार करून घेते. हे बघा, मसाला तयार झाला आहे. आता मी इथं पातेल्यामध्ये काळी रशी करून घेणार आहे. हळद टाकली आहे, काळा मसाला टाकला आहे, लाल मिरची टाकली आणि वाटण टाकलं आहे.
चांगलं परतून घ्यायचं वाटण. वाटण परतून झालं का थोडंसं पाणी घालायचं. आपली काळी रशी मीठ टाकायचं. आपली काळी रशी पण तयार झाली आहे. उकळी आल्यानंतर मीठ घातलं मी. आता आपण ते पण एका छोट्या पातेल्यात काढून घेणार. झटपट होतो खूप स्वयंपाक, काहीच टाईमपास न करता एकदम एकदा लागल्यानंतर खूप लवकर होते. बघ काळी रशी पण तयार झाली आपली. आता आपण इथं हिरव्या मिरच्या, जिरं हे आता आपण वड्यांकरता करून घेतले. त्याच्यामध्ये कोथिंबीर पण घालायची असली घालू शकता. जिरं, हिरव्या मिरच्या. आता इथं डाळीचं पीठ मी कालवून घेते वड्यांकरता. चांगलं त्याच्या गठोळ्या वगैरे काहीच राहिल्या नाही पाहिजे. मिक्स करून घ्यायचं चांगलं. मिक्स झाल्यानंतर आता ते मी बघा कढई घेतली की तेल टाकलं आहे कढईमध्ये. 3-4 चमचे तेल टाकायचं. त्याच्यानंतर आपण जे हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण त्याच्यामध्ये परतून घेतलं. त्याच्यात हळद टाकली आणि आपण हे जे मिक्स केलेलं मिक्सर होतं ना डाळीचं ते त्याच्यात टाकून घेतलं. हलवून घ्यायचं चांगलं. थोडंसं घट्ट झाल्यानंतर गठोळ्या वगैरे काहीच राहिल्या नाही पाहिजे, असं हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर मी बघा थोडी वाफ दिली होती. आता ताटावर मी तेल लावून ते काढून घेतलं आहे. ताटावर वड्या थापून घेतल्या बघा. अशा वड्या पाडून घ्यायच्या. झटपट होतो हा स्वयंपाक, काहीच टाईम लागत नाही. वड्या झाल्या या बघा किती छान वड्या झाल्या. त्या पण मी एका पातेल्यात छोट्याशा काढून घेतल्या. छान झाल्या वड्या हे बघा. त्याच्यानंतर आपल्या आता आळूच्या पानाची तयारी करू. या वड्या बाजूला ठेवायच्या. आता आळूच्या पानाकरता मी डाळीचं पीठ, मीठ, त्याच्यात लाल मिरची टाकली आहे आणि थोडीशी हळद टाकली. ते पीठ कालून आपण त्याची वडी तयार करून घेऊ पानांना लावून. पानं थोडीशी अशी त्याच्या शिरा वगैरे राहतात ना त्या थोडे हे करून घ्यायच्या, लाटण्याने प्रेस करून घ्यायच्या आणि एकावर एक 3 पानंची एक घडी करायची आणि डाळीचं पीठ लावून साईडला ठेवलं आहे. त्याला मी वाफ वगैरे काही देणार नाही, डायरेक्ट मी तळणार आहे. हे बघा आता इथं कढाईमध्ये तेल ठेवलं आहे. आता इथं कुरडाई आणि आपण जे वडेचं पीठ केलं होतं ना उडदाच्या डाळीचे वडे, ते तळून घेणार आहे. खूप झटपट मी आणि कमीत कमी 1.5-2 तासात हा स्वयंपाक रेडी झाला होता. सकाळी लवकर उठून आंघोळी वगैरे केल्यानंतर. हे बघा वडे पण झाले इथं. काहीच टाईम लागत नाही, फक्त नियोजन करून केलं तर सर्व होतं. वडे झाले. वडे झाल्यानंतर मी इथं वडे काढून झाल्यानंतर आळूची पानाची वडी टाकली. ती डायरेक्ट तळून घेतली, ती उकडून वगैरे काही नाही घेतली, डायरेक्ट तळून घ्यायची, तिचे काप करायचे. आता इथं खिरीची तयारी केली आहे बघा. मी तांदूळ भिजत घातले होते ना, त्याच्यामध्ये मी वेलदोडे टाकले आणि डायरेक्ट मिक्सरला फिरून घेतली, त्याची पेस्ट केली.
पाणी टाकून. काजू, बदाम आणि खोबऱ्याचा किस घेतला आहे. आता मी इथं कढाई ठेवली आहे. कढाईमध्ये तूप टाकलं आहे, स्टीलची, त्याच्यामुळे ती जास्त तापली आहे, पण गॅस बंद केला आहे मी. त्याच्यामध्ये काजू, बदाम आणि आपलं खोबरं मस्त फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडंसं मी ना याच्यामध्ये पाणी टाकलं आहे, कारण आपल्याला ते तांदळाचं मिक्सरमधून काढलेलं वाटण घालायचं आणि त्या गठोळ्याने झाल्या पाहिजे, म्हणून पाणी अगोदर टाकलं. चांगलं हलवून घ्यायचं. हे बघा, ते पण टाकलं मिक्सरला वाटलेले तांदूळ टाकले, थोडंसं पाणी टाकलं आहे, गठोळ्याने होऊन द्यायच्या. चांगलं हलवून घेतल्यानंतर मग दूध टाकायचं. दूध टाकून घेतलं आहे. केवढं मोठं दूध टाकल्यानंतर उकळी आली का मग साखर टाकायची आणि हाफ गॅसवरती चांगली उकळी आणून दिल्यानंतर आपली खीर पण तयार आहे. अशा प्रकारे मी हा स्वयंपाक केला आहे, झटपट होणारा. तरी तुम्हाला जर आवडला तर लाईक नक्की करा फ्रेंड्स.